सगळ्यांना Shri Swami Samarth. स्वामी तुमच्यासोबत आहे, स्वामींची तुमच्यावर कृपा आहे, हे जाणून घेणारे चार संकेत आज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्वामींचे वाक्य आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्यही शक्य करतील स्वामी. हे तर आपल्या स्वामींचे अभिवचन आहे, हे तर आपल्या सर्वांना माहीतच असेल. स्वामी भक्त संकट समयी तर काही सर्व प्रसंगांमध्ये नेहमीच आपल्या पाठीशी असतात. स्वामी नेहमीच आपल्यासोबत असतात म्हणजे काय, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. माझा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका अशी मी तुम्हाला विनंती करते आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth असं लिहायलाही विसरू नका. तर चला तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगते. बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो की आपण स्वामींची सेवा उपासना दररोज करतो, आपण नामस्मरणसुद्धा करतो, जप करतो, ही तर एक सेवा स्वामींपर्यंत पोहोचतेच की, आणि स्वामींची कृपा आपल्यावर आहे की नाही असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर स्वामी स्वतः आपल्याबरोबर आहेत याचे संकेत हे आपल्याला देत असतात, आपल्यापर्यंत ते पोहोचवत असतात. स्वामींची कृपा आपल्यावर आहे की नाही असा प्रश्न हा बऱ्याच जणांना म्हणजे नेहमीच हा पडत असतो. तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये हे सांगणार आहे की आपण स्वामी आपल्यासोबत आहेत हे आपल्याला संकेत ते कसे आपल्याला देत असतात. तर त्यातील पहिला संकेत म्हणजे आपण स्वामींना जेव्हा हाक मारतो तेव्हा ते तात्काळ आपल्या रक्षणासाठी, काळजी घेण्यासाठी येतात. स्वामी हे खरोखरच स्मरणगामी आहेत. स्मरण करताच भक्तांसाठी धावून येणारे आहेत. आपण आजारी असतो, आपल्याला काही त्रास होत असतो, आपले मन उदास असते, आपल्याला एकटं वाटत असते. अशा वेळेला आपण जर स्वामींचे नुसते नामस्मरण सुरू केले तर तात्काळ आपल्याला बरे वाटू लागते. आपले मन हे हलके होते, मनावरील भार दडपण कमी होतो, आपल्याला प्रसन्न आणि सकारात्मक वाटू लागते. संकटात असताना एखाद्या व्यक्तीच्या रूपात काही ना काही माध्यम बनवून स्वामी आपला प्रश्न सोडवण्यासाठी येतच असतात. पैशाची अडचण असते तर अशा वेळेलाही कुठून ना कुठून त्यांची जुळवणूक हे स्वामी आपल्याला करूनच देतात. आपल्या मौल्यवान वस्तूची स्वामी काळजी घेतात, शिवाय त्या गहाळ झाल्या तरी मिळवूनही देतात. अशा स्वामींना मनापासून आपण हाक मारताच ते नेहमी आपल्या पाठीशी उभे राहतात. स्वामींशिवाय आपल्याला दुसरा कोणताही आधार वाटत नाही. आपल्या मनाला पडते स्वामींसारखा सच्चा सोबती दुसरा कोणी नाही याची प्रचिती आपल्याला नेहमीच येत असते. आपण दुःखातून बाहेर पडल्यानंतर आणि दुःखामध्ये असताना आपल्याला स्वामींचीच आठवण होते, पण दुःखातून बाहेर पडल्यानंतरही सुखामध्ये असतानाही स्वामींचे नेहमी आपल्याला आभार मानायचे आहे. स्वामींविषयी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची आहे आणि ती ठेवावी. आता दुसरा संकेत म्हणजे असा की स्वामी भक्तांना मिळतोच, तर असा की आपण कुठे बाहेर गेलो तर एखाद्या दुकानामध्ये गाडीच्या मागे स्वामींचा फोटो असतो, स्टिकर असते किंवा अभय वचन लिहिलेले असते की भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे किंवा अशक्यही शक्य करतील स्वामी, ब्रह्मांड नायक किंवा स्वामींची कृपा, Shri Swami Samarth असेही लिहिलेले असते. आश्चर्य म्हणजे आपल्याबरोबर असणाऱ्या लोकांची कोणाचीही नजर त्यावर पडत नाही, पण तुम्हाला मात्र ते दिसतेच. म्हणजे स्वामी सतत आपल्याबरोबर असतात. याशिवाय तुम्ही कुठे बाहेर गेलात किंवा प्रवासामध्ये कोणाच्या तरी मोबाईलची अचानक रिंगटोन वाजते, ज्यामध्ये स्वामींची गाणी असते. कुठेतरी गेल्यानंतर आपल्याला तारक मंत्र ऐकूत असतो. अशा पद्धतीने वेळोवेळी स्वामी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे प्रचिती देतच असतात. आपला विश्वास, भक्ती स्वामींवर रूढ असेल तर स्वामी आपल्याला सर्वत्र हे जाणवत असतात. अडचणीमध्ये असो, विचार करत असतो, एखादा निर्णय घ्यायचा असो, अशा वेळेला आपल्या स्वामींवर बसून कोल घेणे शक्य नसते, प्रश्न विचारणेही शक्य नसते. अशा वेळेला जर आपण स्वामींचा फोटो कुठे दिसला, स्वामींचे अभयवचन दिसले की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तेव्हा आपल्याला आत्मविश्वास मिळतो आणि आपल्याला हे समजते की स्वामी आपल्यासोबत आहेत आणि आपणही हाती घेतलेल्या कामांमध्ये आपल्याला नक्की स्वामी समर्थ गुरुमाऊली यश देतील. तर तिसरा संकेत असा आहे, कधी कधी आपण एखाद्या विविध मनस्थितीमध्ये असो, मनामध्ये अनेक विचार असतात, काय करू हे कळत नसते, आपले भले कशात आहे हे सुद्धा कळत नाही. तेव्हा आपल्याला आसपासच्या एखाद्या व्यक्तीतून आपल्याला त्या गोष्टीचे, प्रश्नाचे उत्तरसुद्धा मिळत नाही, काही मार्ग सुचत नाही. अशा वेळेला स्वामींना त्या व्यक्तीच्या मुखातून आपल्याला मार्गदर्शन करत असतात. कधी कधी आपल्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपल्या अनेक प्रश्नांची उत्तरे मिळतात. जसे की एखाद्याला आर्थिक अडचण असेल, आजार असेल, विवाहाविषयी काही समस्या असतील, तर अशा वेळेला आपल्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी कोणती सेवा करावी हे सुद्धा कळत नाही.
अशा वेळेला अचानक आपल्याला एखादा व्हिडिओ यूट्यूबवर म्हणा, गुगलवर म्हणा, व्हॉट्सअपच्याद्वारे म्हणा, काही प्रश्नांची उत्तरे आपल्याला मिळून जातात. म्हणजे आपल्याला एखादी सेवाच त्या व्हिडिओच्या माध्यमातूनही आपल्याला मिळत असते आणि ती सेवा आपण करतो आणि आपले प्रश्नही मार्गी लागतात. थोडक्यात काहीतरी सेवा करण्याची बुद्धी हे सेवेचे मार्गदर्शन आपल्याला स्वामीकडूनच मिळालेले असते. याशिवाय आपण व्हॉट्सअपवर, इंस्टाग्रामवर किंवा फेसबुकवर सुद्धा आपल्याला स्वामींच्या पोस्ट असतात. आपले मन एखाद्या वेळेस कधी निराश असेल, उदास असेल, अशा वेळेला आपण एखादी पोस्ट वाचतो आणि तेव्हाच आपल्याला एखादा आशेचा किरण मिळतो. तेव्हाच नजरेसमोर असे व्हिडिओ पोस्ट येतात आणि आपल्या मनाला एक नवी प्रेरणा देतात. म्हणजेच कुठेतरी ब्रह्मांडाचे मालक म्हणजे स्वामी महाराजांचाच हा खेळ आपल्यासाठी रचत असतात, आपल्या भक्तांपर्यंत ते पोहोचत असतात. तर चौथा संकेत म्हणजे स्वामी भक्तीची आवड निर्माण होणे, स्वामीविषयी प्रेम, आदर, कृतज्ञता निर्माण होणे. आपण जी काही स्वामी भक्ती, स्वामी सेवा, उपासना करत असू ती वाढवण्याची इच्छा होणे आणि आपल्याकडून अधिकच सेवा घडू लागेल. करता आणि करविता स्वामीच आहेत हे सत्य आपल्याला पटू लागते. कधी एकदा स्वामी सेवेला बसतो, पारायण सुरू करतो, कधी एकदा मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतो असे आपल्याला वाटू लागते. स्वामींचे नामस्मरण होऊ लागते, नामस्मरण करण्याची गोडी लागते. आपल्या वागणुकीमध्ये सकारात्मक बदल घडतो. जशी स्वामींची इच्छा असे मानून आपण सर्व गोष्टी आनंदाने स्वीकार करण्यास शिकतो. स्वामींच्यामध्ये मन शांत होऊ लागते. स्वामींसमोर सर्व मन मोकळे करू लागतो. स्वामी भक्तीमध्ये आपण एकदम स्वच्छ आणि निर्मळ होऊ लागतो. मनामध्ये एक भाव स्वामी पुढे असा राहत नाही. सुरुवातीला स्वामीकडे आपण सतत काही ना काही मागत राहतो, पण इच्छामुक्त आणि निष्काम उपासना करू लागतो. हा एक अत्यंत आणि महत्त्वाचा संकेत आहे की स्वामी आपल्या भक्तांसोबत सतत राहून त्याची कर्मशुद्धी करवतात. स्वामींनी मलाही काही देवो अथवा न देवो, मी स्वामींना कधीच सोडणार नाही, हा भाव आपल्या मनामध्ये होऊ लागतो. पाचवा संकेत असा आहे की स्वामी भक्तांच्या लहान मोठ्या इच्छा ह्या पूर्ण करत असतात. भक्तवत्सल्य, भक्ताभिमानी आणि भक्त काजकल्पद्रुम असल्याने स्वामी हे भक्तावर अतोनात प्रेम करतात. सर्व भक्त त्यांना समानच असतात. भक्तांची कधीही अपेक्षा करत नाही, त्यांचे मन हे भरकटू देत नाहीत. स्वामी काही ना काही नेहमी आपल्या भक्तांवर कृपाही करतच असतात.
भक्तांनी सुद्धा स्वामींचे अत्यंत मनोभावे हे स्मरण केले पाहिजे. त्यांची आठवण ही सतत ठेवली पाहिजे. स्वामी आपल्याला नेहमीच बरेच काही देतात. भक्तांच्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण केलेल्या आहेत, त्या पूर्ण करणार आहेत. आपण पूर्ण इच्छा स्वामी आपल्या पूर्ण करतील यासाठी आपण नेहमी स्वामींची आठवण ठेवावी. अशक्यही शक्य वाटणाऱ्या गोष्टी कधी शक्य होतात तेव्हा समजते की स्वामींची किती कृपा आहे आपल्यावर. भक्तांचे सर्वतोपरी कल्याण करायचे असते तर ते काही संकेत असतात. यावरून कळते की स्वामी सतत आपल्यासोबत आहेत. स्वामींपर्यंत आपली प्रार्थना, उपासना पोहोचते. आपल्याला काही प्रचिती येत नसेल तर स्वामींची भक्ती, नामस्मरण वाढवावे. मनामध्ये शंका कुशंका न आणता स्वामी भक्ती करतच राहावी, कारण स्वामी हे त्यांना शरण आलेले कोणत्याही व्यक्तीला रिकाम्या हाताने कधीच पाठवत नाही. तर हे होते आजच्या स्वामी समर्थ गुरुमाऊली आपल्यासोबत असण्याचे चार संकेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Shri Swami Samarth. धन्यवाद.